नमस्कार, आज आपण आलो आहोत ratnagiri जिल्ह्यातील अलकनंदा, वरुणा व शास्त्री नदीच्या संगमाचे ठिकाण असलेले संगमेश्वर येथील कर्णेश्वर महादेव मंदिरात. सातव्या शतकात चालुक्य राजा कर्ण याने आपली राजधानी करवीर कोल्हापूर येथून संगमेश्वर येथे स्थापन केली. त्यानंतर या गावाला मोठी तटबंदी बांधून मंदिरे आणि महाल उभारले. त्यापैकीच एक कर्णेश्वर मंदिर आहे. सन दोन हजार बारा मध्ये पुरातत्व विभागाने या मंदिराला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. कसबा संगमेश्वर या गावांना फार पूर्वी रामक्षेत्र असेही ओळखले जात असे. या गावात दोन मुख्य गोष्टी आहेत, त्या म्हणजे चालुक्यकालीन श्री कर्णेश्वर मंदिर आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे तेथील वास्तव्य. संगमेश्वरपासून दोन किलोमीटर अंतरावर अत्यंत रम्य परिसरात असलेले हे मंदिर स्थापत्यकलेचा अद्भुत आविष्कार आहे. भल्या मोठ्या दगडांना आकार देत अप्रतिम शिल्पकला साकारून हे मंदिर उभारण्यात आले आहे. या मंदिराच्या वास्तुरचनेवरून सातव्या शतकातील चालुक्य घराण्यातील कर्ण नावाच्या राजाने हे मंदिर उभारले असे इतिहास तज्ज्ञ सांगतात. मंदिराच्या आवारात सुरुवातीलाच गणपती बाप्पांचे मंदिर आहे. मुख्य मंदिरासमोर दीपमाळ आहे. कर्णेश्वर मंदिराबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. कोणी हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधले असे सांगतात, तर कोणी पांडवांनी आपला मोठा भाऊ कर्णाची आठवण राहावी म्हणून हे मंदिर बांधले असेही सांगतात. तसेच भगवान परशुराम यांनी हे मंदिर बांधल्याची सुद्धा आख्यायिका आहे. मंदिरावरील कलाकुसर पाहून मंदिर कोणी बांधले यापेक्षा ते कसे बांधले असेल याचा विचार करतानाच आश्चर्य वाटू लागते. दरवाजाजवळच पांडवांचे ताट म्हणून ओळखले जाणारे पालथे ताट आहे. त्यावर बकुळीचे फूल कोरलेले आहे. ताटाच्या बाजूस पांडवांची आसने दिसतात. साधारणपणे चार फूट उंच असलेली आसने आहेत. हे मंदिर भूमिज नागर शैलीतील पूर्वाभिमुख मंदिर आहे. हे मंदिर तारकापीठावर स्थित असून त्याचे महाद्वार पूर्वाभिमुख असून पश्चिम आणि उत्तर दिशांना सुद्धा प्रवेशद्वारे आहेत. मंदिरावर अनेक शिल्पपट कोरलेले आहेत. भूमिज शैलीची मंडप, महामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी याची परिपूर्ण रचना आहे. मंदिरावर आतमध्ये आणि बाहेरील बाजूस विष्णूचे दशावतार, कमलवेलींच्या मालिका, महिषासूर मर्दिनी, नृसिंह, गणपती, सरस्वती, कीर्तिमुख, सुरसुंदरी आणि अनेक देवदेवतांच्या मूर्ती अशी असंख्य अलंकरणे अंकित केलेली आहेत.
या सर्वांची काळ्या पाषाणातील कलाकुसर आपल्याला मंत्रमुग्ध करते. मंदिर काळ्या पाषाणात बनविलेले असले तरी त्याचा कळस मात्र दगड, माती, विटांपासून बनवून त्यावर गूळ चुन्याचा गिलावा दिलेला आहे. मंदिराच्या मुख्य दरवाजाजवळ नंदी मंडप आणि दोन अष्टभैरव द्वारपाल आहेत. तेथून पुढे मंडप, मंदिराच्या छतावरची कोरीव शिल्प, सिंह, मुख्य छतातून झुंबराप्रमाणे दिसणारे कमलाकृती दगडी झुंबर, सभामंडपातील शिलालेख, शेषशाही विष्णूचे शिल्प कोरून ठेवलेली आहेत. मंदिरातील देव, दानव, नृत्यांगना, किन्नर, यक्ष, यक्षिणी आदी मूर्तींचे कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या प्रत्येक प्रवेशद्वारावरील अलंकृत खांब सुंदर नक्षीदार कोरलेले आहेत. कर्णेश्वर मंदिराचा कोपरा न कोपरा दगडी शिल्प कलाकुसरीने कोरलेला आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूसही उत्तम कोरीवकाम केले असून शिल्पकलेचे अप्रतिम दर्शन मंदिर न्याहाळताना होते. मंदिराच्या आतमध्ये ब्रह्मदेव, शेषधारी विष्णू आणि बसलेली वरदलक्ष्मी यांची शिल्पे कोरलेली आहेत. मंदिराच्या गर्भगृहात कर्णेश्वराची पिंडी असून पार्वतीची मूर्तीही आहे. मंदिराच्या मागील बाजूने एका ठिकाणाहून पाहिल्यास मंदिराच्या कळसाची रचना गोलाकार आकारात केलेली आहे. तुम्हाला जर या मंदिरात यायचे असेल तर मुंबई गोवा महामार्गावर कसबा संगमेश्वर तालुक्याचे ठिकाण आहे. एस टी स्टँडपासून दोन किलोमीटरवरून कसबा गावात जाण्यासाठी फाटा लागतो. kokan रेल्वे मार्गावरही संगमेश्वर नावाचे रेल्वे स्थानक आहे. मुंबई, ठाणे, ratnagiri, पुणे इत्यादी ठिकाणांहून थेट एस टी सेवा आहे किंवा जवळच्या ratnagiri, चिपळूण या ठिकाणी पोहोचून पुढील वेगळ्या एस टीने जाता येते. आता या मंदिराच्या पुजाऱ्यांकडून मंदिराविषयी माहिती ऐकूयात.
महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हात हातोडा आणि छनीन तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही. आज पार्वती माता आहे, शिवाय शिव पार्वती आहे. हा पार्वतीचा पाचवा कळस आहे. म्हणून आपण शुभ कार्याला पाच कळस वापरतो, घागरी वापरतो. अशा पाच ठिकाणी पाच घागरी आहेत. हे बघा, शंखांच्या कळ्या बनवल्या आहेत. म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून व्यवहारामध्ये शंकांचा संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. ते ब्रह्मदेव घ्या. ब्रह्मदेवाची मूर्ती पुष्करला आहे राजस्थानमध्ये. त्याच्यानंतर ब्रह्मदेव इथे आहेत. पलीकडे ना सूर्यदेव आहेत. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. ही पूर्व दिशा आहे. मग ब्रह्मदेव आहे, सूर्यदेव आहेत, म्हणून ह्याच मंदिराला मगर आहे आणि मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची. पलीकडे सूर्यदेवांचं आत जाऊन पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं. ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये सात घोड्यांचा रथ आहे. डोक्यावरती बारा राशी आहेत. बारा राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना बारा राशींचा राजा म्हणतात. म्हणून आपण उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. ग्रहपीडा सगळी जाते. शनी, राहू, मंगळ, केतू बारा ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे. दोन्ही साईडला दोन सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपासून कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा धनुर्विद्या घ्यायला परशुराम होते आणि परशुरामानं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपाने ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटावर उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पांडवांच्या पाठीवर होते. पांडव जर कौरवांना सापडले असते तर परत बारा वर्ष अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्या मंदिरला ना वरती कळस नाही. हे बघा कळस, कळस घ्या. हे शिखर, हे शिखर जर झाले असते तर इथे प्रतिकाशी झाली असती, पण ते होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपाने खोटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल प्रतिकाशी झाली तर. म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. काशीचं महत्व कमी होईल म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. म्हणून श्रीपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गावातील छत्रपती संभाजींचे सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायचे. पण kokan तळ, तळ kokan, गमनी कावा, कसबा संगमेश्वर, ते हे संगमेश्वर. हा हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं, हात हातोडा आणि छनीन तयार केलेलं, एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गुरुदेव दत्त. आज पाचशे पार्वती आहे. हे बघा, हे कळस आहेत शिखर, त्यांचा पण घ्या. वरती श्रीयंत्र आहे ते पण घ्या. छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली. हे ध्यानगृह आहे. इथे ध्यानाला बसला तर पिंडी जवळ दिसते, गाभाऱ्यात जावं लागत नाही. हे वरती श्रीयंत्र आहे. गोल आहे, गोलमध्ये चौकोन आहे, चौकोन मध्ये त्रिकोण आहे, त्रिकोण मध्ये परत चौकोन आहे. बघा, दोन चौकोन आणि एक त्रिकोण आहे. हा, म्हणून याला श्रीयंत्र बोलतात. इथे बसलं की शंकराची पिंडी, शिवलिंग जवळ दिसतं, गाभाऱ्यात जावं लागत नाही. हा, ध्यान, हे ध्यानगृह आहे. फक्त डोळे मिटायचे नाहीत. ध्यान करताना डोळे उघडे ठेवायचे आणि घरी डोळे मिटून ध्यान करायचं. हीच पिंडी तुम्हाला घरी दिसेल. हा, इथे महाद्वारामध्ये आठी दिशांचे देव आहेत. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे दारावरती, उत्तरेला समुद्र मंथन आहे. हा, पश्चिमेला महादेव आहे. मंदिराच्या पाठीमागे फोटो काढला तर मंदिर गोल येतं. कोणाचं गोलाकार कोकणीय बांधकाम आहे. त्याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. हे चारी खांब बघा, चारी खांब अखंड दगड आहेत, एका तुकडा नाही आहे. प्रत्येक खांबावर देव आहे. बघा, गणपती आहे. खांब घ्या सगळा. हा, सगळा. आता इकडे आहे, आता इकडे आहे. हा, नरसिंह आहे, नरसिंह. हा, वर बसून घ्या नरसिंह. अरे ओम. हा, घ्या वर बसून घ्या. हा, या इकडे. कार्तिक स्वामी आहे. हा, हरे ओम. कार्तिक स्वामी. हरे ओम. हा, हरे हरिओम. इकडे या, सरस्वती आहे. हरिओम हरिओम हरिओम. भक्त प्रल्हादला मारलेला ना नरसिंह अवतार खालून या वरती नरसिंह अवतार.
हा, नरसिंह अवतार, बरोबर.
हा, तिथे कशाला काढला ते साखळदंडात म्हणल्या. सूर्यदेवांचं दर्शन घ्या, नंतर मगरीचं घ्या. हा हा ते फोटो घ्या सगळे. हा, पलीकडचे खाऊन आले त्या त्या इष्टदेवता आहेत.
अच्छा.
तर पूर्वीचं महाद्वार बघितलं आपण, आता दक्षिणेला आलोय. दक्षिणेचं बघा, एका दगडात तिथं तीन फुलं होती. बगुळीचं फुल आहे ते, तिथे एकच फुल आहे. जा पुढे, तिथे एकच फुल आहे. घेतलं वरचं फुल.
हो.
हं, आता ही तिन्ही फुलावर फिरवा. प्रत्येक पाकळीचं माप सारखं आहे. आता डायनी साचा लागेल, हात हातोडा छनी लागेल. हा, तिन्ही फुलं घ्या. हे बघा, तिन्ही फुलं वेगळे येतात, तिन्ही फुलं वेगळे येतात. अरे घ्या, तिन्ही फुलं घेतली.
हो.
हा, ती हत्तीची सोंड घ्या, ती बघा.
ठीक.
हा, सपोर्ट हत्तीची सोंड. मंदिराची प्रतिकृती आहे. आता आर्किटेक्ट इंजिनियर कागदावर बनवतात, थर्माकोलचं बनवतात. देवानी बघा पाच बाय दहा फुटाचा अखंड दगड आहे. वर्ण घ्या, वर्ण मगाच्या सारखं. हा, अखंड दगड आहे तो, पाच बाय दहा फुटाचा अखंड दगड आहे. अखंड मंदिराची प्रतिकृती आहे. शिल्पकलेचा आणि हस्तकलेचा उत्कृष्ट असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिरचा प्रतिकृती प्रतिकृती मंदिर पाहिलं तुम्ही. हा, आता हे घ्या, ओंकार गणपती, ते मुलांनी रंगवलंय. शंकरांना तांडव नृत्य आवडायचं, गणपती तांडव नृत्य करत होते, ओम तयार झाला. हात पायनी सोंड बघा, ओम ओम तयार झाला.
हम्म.
आता या इकडे.
कर्णेश्वराचे मंदिर एका दगडातून कोरलेले भव्य देऊळ म्हणून प्रसिद्ध आहे. याबाबत अजून एक आख्यायिका अशी आहे की पांडव वनवासात असताना त्यांनी कर्ण नावाच्या राजाच्या पणानुसार एका रात्रीत एका दगडातून हे देवालय कोरले. दमल्यावर ते जेवायला बसले असता पहाटे कोंबडा आरवला. पहाट झाल्याने जेवायचे कसे म्हणून ताटे पालथी टाकून ते उठले. या मंदिरात पाच दगडी पालथी ताटे म्हणजेच पराती कोरलेल्या आहेत. अंदाजे चार फूट लांबीची ही दगडात कोरलेली पाच ताटे आहेत. मंदिराला तीन दरवाजे असून प्रत्येक दारात पालथे ताट आहे. एक ताट मंदिराच्या मध्यभागी आहे. त्यावर सध्या नंदीची स्थापना करण्यात आली आहे. पाचवे ताट गाभाऱ्यात असून त्यावर मोठे शिवलिंग आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला छोटेसे सूर्यमंदिर आहे. सात घोड्यांच्या रथावर सूर्यमूर्ती उभी असून मूर्तीच्या प्रभावळींमध्ये बारा राशींचे अंकन केले आहे.
मंदिराच्या आवारात म्हाळसा देवीची देखील मूर्ती आहे. कोकणात तिला त्रिमूर्ती असे देखील म्हणतात. तसेच मंदिराच्या आवारात काही पुरातन अवशेष व गद्देगळ आहे. गद्देगळ म्हणजे दान देणाऱ्या राजाची कीर्ती आसमंतात सूर्यचंद्र असेपर्यंत कायम राहील. राजाची आज्ञा प्रजेने मोडली तर गय केली जाणार नाही हे दर्शवण्यासाठी गद्देगळ कोरले जात असत. अशा या एका दगडात एका रात्रीत कोरलेल्या व अनेक आख्यायिका असलेल्या कर्णेश्वर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.